नमस्कार, मी Vijaya Waman. फडणवीसांच्या जागी नितीन गडकरी यांना रिप्लेस केलं तर महाराष्ट्रात भाजपवरती जे संकटाचे ढग गडद होत आहेत आणि त्याची चर्चा सुद्धा ऐकायला मिळते, त्याला कारण आहे केंद्रीय रस्ते व महामार्ग मंत्री नितीन गडकरी हे महाराष्ट्रात फडणवीसांच्या जागी रिप्लेस होऊ शकतात. प्रत्येक वेळी याला वेगवेगळी कारणं कारणीभूत ठरली आहेत. ज्या ज्यावेळी नितीन गडकरी यांना राज्यात आणण्याच्या चर्चा होतात त्या त्यावेळी राज्यातील कोणता नेता गडकरींना केंद्रात रिप्लेस करणार हा विषय देखील मोठ्या चवीनं चघळला जातो. अर्थातच राज्यातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव नेहमीच अग्रस्थानी राहिलेलं आहे. आताही गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत तीच चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. देवेंद्र फडणवीस केंद्रात जाणार, परंतु यावेळी सत्तेत सहभागाची नव्हे तर पक्षात त्यांना मोठं पद मिळण्याची चर्चा सुरू झाली आहे. या सर्व चर्चेचा घेतलेला आजच्या या व्हिडिओमध्ये आढावा. सध्याची राजकीय स्थिती आणि भाजप समोर निर्माण झालेलं राजकीय आव्हान बघता केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरींनी आता महाराष्ट्रातील विधानसभेची लवकरच सूत्र हाती ते घेऊ शकतात असं म्हटलं जातंय. ओघानेच प्रचारात काही अंशी अधिक भूमिका त्यांना बजवावी लागणार आहे, किंबहुना आर एस एस ची देखील तशीच मागणी आहे. गडकरींचा विकासात्मक आणि तुलनेत मवाळ चेहरा तसेच मंत्री म्हणून केलेल्या कामासंदर्भात राज्यातल्या जनतेच्या मनात त्यांची प्रतिमा पाहता गडकरी हे महाराष्ट्रात भाजपच्या मदतीचे ठरतील असं संघाला सुद्धा वाटतंय. दरम्यान या संदर्भात भाजपकडून अजून अंतिम निर्णय झालेला नाहीये. केंद्रातल्या मोदी सरकारमधील ज्या काही मोजक्या मंत्र्यांनी स्वतःची वेगळी छाप सोडली त्यातील नितीन गडकरी हे प्रमुख नेते आहेत. दुसरीकडे काही राजकीय विश्लेषकांना देखील सध्याची राजकीय परिस्थिती आणि भाजप समोरील आव्हान बघता गडकरी यांचं महाराष्ट्रात जास्त सक्रिय भूमिकेत येणं आवश्यक असल्याचं वाटतं. राजकीय विश्लेषकांच्या मते गडकरी यांनी दोन हजार एकोणवीस नंतर त्यांना महाराष्ट्राच्या दैनंदिन राजकारणापासून बाजूला ठेवलं असलं तरी त्यांनी कधीही महाराष्ट्रातील प्रचाराला नकार दिलेला नाहीये. दुसऱ्या बाजूला भाजप पदाधिकाऱ्यांनाही गडकरी महाराष्ट्रात आवश्यक वाटतात. गडकरी फडणवीस असं कॉम्बिनेशन महाराष्ट्रात राहिलं तर भाजपला त्याचा भरीव असा फायदा मिळेल असं भाजप पदाधिकाऱ्यांना सुद्धा वाटतं. सध्या महाराष्ट्रामध्ये भाजप समोर अनेक आव्हानं आहेत. त्यातील सर्वात मोठं आव्हान म्हणजे मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाच्या रूपानं उभं राहिलंय. मनोज जरांगे पाटील यांना वाढता पाठिंबा पाहता येत्या विधानसभा निवडणुकीत भाजपला या आंदोलनाचा सर्वाधिक फटका बसण्याची चिन्ह आहेत. मराठा आरक्षण आंदोलनाचा फटका याआधीही भाजपला लोकसभा निवडणुकीमध्ये बसला. त्याची विधानसभेला पुनरावृत्ती टाळता यावी यासाठी भाजपकडून जोरदार डॅमेज कंट्रोलसाठी प्रयत्न सुरू झाले. मराठा आंदोलनामुळे देवेंद्र फडणवीस यांची एक प्रकारे विलन म्हणून प्रतिमा निर्माण झाली आहे. यासोबतच शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडण्यामागेही फडणवीस यांचाच हात असल्यानं एक धूर्त राजकारणी म्हणून त्यांनीच स्वतःची इमेज तयार केली आहे. त्यामुळे त्यांना येत्या विधानसभेत पुढे करून निवडणुका जिंकणं भाजपलाही आता अशक्य वाटतंय.
काही जाणकारांच्या मते भाजपचा फडणवीस यांच्यावर एवढाच विश्वास असता तर त्यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडून आपल्या मतांची टक्केवारी जुळवलीच नसती. फडणवीसांनी कच खाल्ला म्हणूनच राज्यात शिंदे आणि अजित पवारांना जवळ करण्याची वेळ भाजपवर आल्याचं सुद्धा आता बोललं जात आहे. दुसरीकडे विषय येतो तो म्हणजे महाविकास आघाडीचा. महाविकास आघाडीची एकजूट पाहता भाजपला ही विधानसभा जड जाणार असं दिसतंय. महाविकास आघाडीत शरद पवारांसारखे ज्येष्ठ नेते, याशिवाय शिवसेना आणि राष्ट्रवादीतील फुटीमुळे सहानुभूतीची लाट अद्याप कायम आहे. दुसरीकडे महायुतीत अजित पवारांसारखा भ्रष्टाचाराचा आरोप असलेल्या नेत्याचा समावेश झाल्यामुळे महायुतीच्या विश्वासार्हतेवरतीच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. लोकसभेत अजित पवारांना सोबत घेतल्यामुळेच भाजपला अपयश आल्याचा आरोप आधीच संघाकडून करण्यात आलाय. त्यामुळे स्वतः अजित पवार हे देखील महायुतीसाठी डोकेदुखी ठरतायत. महिला आणि बालकांवरील अत्याचार, छत्रपती शिवाजी महाराजांचा भंगलेला पुतळा हे अलीकडील काही घटनांमुळे ही महायुतीवरती जोरदार टीका झाली आहे. या सर्व आव्हानांचा सामना करण्यासाठी महाराष्ट्रात भाजपचा चेहरा बदलणं गरजेचं ठरतंय. या सर्व कारणांसाठीच भाजपला आता आपला हुकमी एक्का असलेल्या नितीन गडकरी यांना राज्यात पाठवून येथे विधानसभा त्यांच्या नेतृत्वात लढवावी असं वाटतंय. सामान्य मतदारांना, खास करून भाजपच्या विचारसरणीच्या मतदारांना ही महाराष्ट्राच्या बाबतीत गडकरींनी सक्रिय भूमिका बजवावी असा संघाचा सल्ला योग्य वाटतोय. गडकरी यांची प्रतिमा विकास पुरुष आणि जात धर्माच्या पलीकडची आहे. गडकरींना मानणारा महाराष्ट्रात वर्ग मोठा आहे. त्यामुळे गडकरींना महाराष्ट्रात जो पाठिंबा मिळू शकेल तसा पाठिंबा भाजपच्या इतर कोणत्याही नेत्यांना मिळणार नाही असे सामान्य नागपूरकरांसह राज्यातील जनतेला सुद्धा वाटतंय. दरम्यान संघाने विद्यमान राजकीय परिस्थितीत काय होणं आवश्यक आहे याचं निरीक्षण जरी केलं असलं तरीही या संदर्भात अंतिम निर्णय भाजपलाच घ्यावा लागणार आहे. तसेच केंद्रीय नेतृत्व जोवर तसा सिग्नल देणार नाही तोवर गडकरी हेही फारशी सक्रियता दाखवणार नाही असं राजकीय निरीक्षकांना वाटतंय. त्यामुळेच महाराष्ट्राच्या अनुषंगाने भाजप काय रणनीती आखतंय आणि त्यामध्ये गडकरींची भूमिका काय असते यावरूनच महाराष्ट्राच्या बाबतीत संघाचा सल्ला भाजपने ऐकला आहे की नाही हेच स्पष्ट होणार आहे. बाकी महाराष्ट्रातील लोकांना काय वाटतंय? जर देवेंद्र फडणवीसांच्या जागी नितीन गडकरी हे जर महाराष्ट्राचा चेहरा किंवा भाजप नेतृत्व म्हणून समोर आले तर महाराष्ट्रामध्ये भाजपच्या बाबत मतपरिवर्तन होईल का? याबाबत कमेंट करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेटसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.